स्म्रिती मांधना आणि palash muchhal यांचं ठरलेलं लग्न जेवढं गाजलं नाही, त्याहून अधिक चर्चा या दोघांचं लग्न मोडल्यावर झाली आहे. स्मृती आणि पलाशनं लग्न मोडल्याचं जाहीर केल्यावर सोशल मीडियावरही एकमेकांना अनफॉलो केलंय. सोबतच या कठीण काळात स्मृतीच्या सोबत असणाऱ्या मित्रपरिवार आणि कुटुंबियांनीही पलाश मुच्छलला सोशल मीडियावरून अनफॉलो केलंय. यात स्मृतीचे नातेवाईक आणि मित्रपरिवारातले 9 खास लोक आहेत ज्यांनी पलाशला मित्र यादीतून काढून टाकलंय. कोण आहेत हे 9 लोक, पाहूया. स्म्रिती मांधना आणि palash muchhal या दोघांचं 23 नोव्हेंबर रोजी लग्न होणार होतं, पण वडिलांच्या तब्येतीचं कारण देत लग्न पुढे ढकलल्याचं सांगितलं गेलं. पण काहीच दिवसात स्मृती आणि पलाश दोघांनीही लग्न मोडल्याचं जाहीर केलं. आता दोघांनी आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. लग्नाचा विषय संपला हे सांगताना या दोघांनी इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवरून एकमेकांना अनफॉलो केलं. आता स्मृतीच्या कुटुंब आणि क्रिकेट सहकाऱ्यांनीही पलाश मुच्छलला अनफॉलो केलंय. यात स्मृतीचा भाऊ श्रवण मानधना यानंही पलाशला अनफॉलो केलंय. विशेष म्हणजे लग्नाच्या आदल्या रात्री पलाश आणि श्रवण यांच्यात वाद झाल्याचा दावा करण्यात येतोय, पण त्याची पुष्टी झाली नाही. स्मृतीची जवळची मैत्रीण जेमिमा रॉड्रिग्स हिनं सुद्धा पलाशला अनफॉलो केलंय. स्मृतीच्या कठीण काळात जेमिमानं WBBL स्पर्धेला न जाण्याचा निर्णय घेत स्मृतीला आधार दिला होता. जेमिमासह स्मृतीच्या सहकारी श्रेयांका पाटील, राधा यादव, अरुंधती रेड्डी, रेणुका सिंह ठाकूर, यास्तिका भाटिया, रिचा घोष आणि शिवाली शिंदे या सर्व महिला क्रिकेटपटूंनी पलाशला अनफॉलो केलंय. दरम्यान स्मृती आणि पलाशनं लग्न मोडल्याचं जाहीर करण्याआधी त्यांच्या इंस्टाग्राम बायोमध्ये इव्हिल आयची इमोजी ॲड केली होती. आता मात्र स्मृतीनं ही इमोजी काढून टाकली आहे, तर पलाशच्या इन्स्टा बायोमध्ये अजूनही ही इमोजी दिसतीये. एकंदरीत स्मृती आणि पलाशच्या नात्याचा शेवट झाला असून कुटुंब आणि मित्रपरिवारानंही त्यांचा हा निर्णय स्वीकारत त्यांना पाठिंबा दिलाय.